वर्षा बंगल्यासमोर एकानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी रोखल्यानं मात्र अनर्थ टळलेला आहे. वर्षा बंगल्यासमोर एका व्यक्तीनं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. का केलाय याची कारणं अजूनही समजू शकलेली नाहीयेत. मात्र अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी रोखल्यानं अनर्थ टळलाय आणि या प्रकरणी मलबार हिल पोलिसांनी अजित मेदगी या नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, वर्षा बंगल्यासमोर एकानं आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे. अंगावरती पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मात्र का नेमकं त्या व्यक्तीने असं केलं याची काही कारणं समोर आली आहेत का?
नक्कीच तेजस, आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वर्षा निवासस्थानासमोर आत्मदहनाचा प्रयत्न हा करण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी सोलापूरचा एक व्यक्ती आहे, त्याच्याकडून या ठिकाणी आत्मदहन करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्याचं नाव आहे अजित मेदगी. त्याच्याकडून हा आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्यांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला होता, पण यावेळी पोलीस या ठिकाणी पोहोचले आणि पोलिसांकडनं त्यांना हे रोखलं गेलं आणि त्या ठिकाणी मोठा अनर्थ हा होणार होता, पण आता अनर्थ हा टळलेला आहे. आणि कालची गोष्ट आहे, काल ही घटना वर्षा निवासस्थानासमोर झालेली होती. त्या ठिकाणी तो सोलापूरवरून हा व्यक्ती, त्याचं नाव आहे अजित मेदगी, हा आला होता आणि त्यांनी या ठिकाणी आत्मदहनाचा हा प्रयत्न केला होता, पण अद्यापही पोलिसांकडून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पण अद्याप त्याचा आत्मदहनाचा प्रयत्न त्यांनी का केला होता हे अद्याप स्पष्ट झालेलं आहे. पण पोलीस याची चौकशी करत आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आणि पोलीस त्याच्याकडून चौकशी करत आहे.
अगदी सोबतच राहा मनोज, अजून एका बातमीची अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.